गोव्याचे आरोग्यमंत्री vishwajit rane आणि डॉक्टर यांच्यातील वादावर मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांनी हस्तक्षेप केल्यानंतर 10 जून रोजी पडदा पडलाय. मात्र हा वाद चालू असतानाच 8 जून रोजी गोमेकोसह मडगावच्या सरकारी रुग्णालयातील भोंगळ व्यवस्थापनाचा नमुना साखळीतील विश्रांती गावकर यांनी प्रसारमाध्यमांसमोर आणला होता. फोंड्याच्या उपजिल्हा रुग्णालयात 30 मे रोजी भरती केलेल्या एका रुग्णाला 31 रोजी उपचारासाठी गोमेकॉत पाठवून देण्यात आलं होतं. गोमेकॉत उपचार झाल्यानंतर त्याला पुन्हा 1 मे रोजी फोंड्याच्या जिल्हा इस्पितळात पाठवून देण्यात आलं. पण रुग्णाचे परिचित जेव्हा त्याला बघण्यासाठी गेले तेव्हा तो हरवल्याचं समोर आलं. या प्रकरणी police स्थानकात चौकशीसाठी गेल्यानंतर तिथंही योग्य वागणूक मिळाली नाही. शेवटी हा रुग्ण दक्षिण गोव्यातील मडगावच्या हॉस्पिसिओ नामक सरकारी इस्पितळात असल्याचं आढळून आलं. तिथल्या कॅज्युअल्टीमध्ये चौकशी केली असता फोंड्याच्या इस्पितळात पाठवलेला रुग्ण गोमेकॉतून थेट मडगावला कसा पोचला याची कसलीच नोंद नव्हती असं आढळून आलं. या अजब प्रकाराची आरोग्यमंत्र्यांनी चौकशी करावी अशी मागणी विश्रांती यांनी केली आहे. ऐकूयात काय म्हणाल्या विश्रांती गावकर.
म्हाजें नांव विश्रांती, हांव साखळीच्यान येयलां.
माझं नाव विश्रांती, मी साखळीची. माझ्या मैत्रिणीचा मामा रोहिदास नाईक म्हार्दोळमध्ये राहतो. त्याच्या कुटुंबात एका वृद्ध बहिणीशिवाय दुसरं कुणीच नाही. वृद्ध बहीण अंथरुणाला खिळून असते. रोहिदास देखील वृद्धच आहेत. घरातच त्यांच्या पायाला जखम झाल्यानंतर पाय कुजू लागला.
आनी तेका आमी सुद्दां व्हरूंक शकनासले. म्हणून हांवें एक NGOचो कोणाचो हेल्प घेतलो आनी तांकां हांवें तेजें काम केलें. पूण
त्यामुळं एका समाजसेवी संस्थेच्या मदतीनं त्याच्या भाचीनं त्याला 30 मे रोजी फोंड्याच्या जिल्हा इस्पितळात भरती केलं होतं. या रुग्णाला फोंड्याच्या डॉक्टरांनी 31 मे रोजी तातडीनं GMCत पाठवून दिलं. याची माहिती म्हार्दोळ पोलिसांनी फोनवरून भाचीला दिली. भाचीला घरात अडचण होती, त्यामुळं तिनं मला विचारपूस करण्यासाठी GMCत जाण्यास सांगितलं. 2 जूनला जेव्हा मी GMCत गेले तेव्हा पेशंट गायब होता. सगळे वॉर्ड फिरून झाले तरी तो सापडत नव्हता. शेवटी एका वॉर्डमधील कर्मचाऱ्यानं कॅज्युअल्टी विभागात चौकशी करण्यास सांगितलं. तशी चौकशी केल्यानंतर कॅज्युअल्टी विभागाच्या रजिस्टरमध्ये रुग्णाला 1 जून रोजी पुन्हा फोंड्याच्या इस्पितळात पाठवल्याची नोंद सापडली. जेव्हा रुग्णासोबत कुणीही नसतं तेव्हा इस्पितळाजवळील police आउटपोस्टवर मेडिको लीगल केस म्हणून त्याची नोंद केली जाते. म्हणजे रुग्णासोबत कोणीही नातेवाईक नाही, त्याला अमुक ठिकाणी पाठवत आहोत अशी नोंद केली जाते. त्याप्रमाणे GMCच्या कॅज्युअल्टीमध्ये मेडिको लीगल केस करण्यात आली होती. कॅज्युअल्टीत मिळालेल्या माहितीप्रमाणे आम्ही फोंड्याच्या इस्पितळात रुग्णाचा शोध घेतला. धक्कादायक बाब म्हणजे तिथे तो रुग्ण पोहोचलाच नव्हता. त्यामुळं आम्ही पुन्हा GMCच्या कॅज्युअल्टी विभागात चौकशी केली.
गेले म्हणटकीर
पेशंटच्या पायाला जखमा होत्या, त्याला चालता येत नव्हतं.
तरी ते म्हाका कॉल करता की अशें अशें आमी कितें करूं, ताका पयलीं राव दिलें, हांव या हांव जीएमसी गोंयान पावला सोड म्हटलें आनी हांवें फाल्यां या हांवें गाडी सोडली.
मग त्याला फोंड्याच्या इस्पितळात कसं पाठवलं असा प्रश्न आम्ही कॅज्युअल्टीत विचारला. तेव्हा तिथे उपस्थित कर्मचाऱ्यांनी कानावर हात ठेवले. पेशंटला जेव्हा पाठवलं तेव्हा आम्ही त्या शिफ्टला नव्हतो, त्याची आम्हाला कल्पना नाही असं उत्तर त्यांनी दिलं.
पयलीं आमी एक्चुली वॉर्डानूय सोदलो, सर्जरी वॉर्डानूय आतां आमी एक काम करा, आमी कोणाक विचारया कितें करूं.
त्यांना मी पेशंटचं CCTV footage दाखवण्याची विनंती केली.
फाल्यां कॅज्युअलिटीन येया अमको अमको पेशंट 30 31 तारखेक तर ना म्हणटा हांगा पेशंट इन्क्वायरी करची पडटली, राव म्हणटा तेंच्यांनी सांगलें ते एमएलसी केस जाल्या म्हणटा.
त्यांनी ती नाकारली आणि police स्थानकात जाऊन रुग्ण हरवल्याची तक्रार देण्याचा सल्ला दिला. कॅज्युअल्टीतील सल्ल्याप्रमाणे आम्ही GMCच्या police आउटपोस्टवर रुग्ण हरवल्याची तक्रार देण्यासाठी गेलो.
आमी ते police आसा पळय सायटीकूच जीएमसीच्या, तांकां विचारलें, एमएलसी जाल्या आसा, आमकां डिटेल्स पेशंट
त्यांनी ती तक्रार घेण्यास नकार दिला. तुम्ही आगशी police स्थानकात जाऊन तक्रार द्या असा सल्ला तिथल्या पोलिसांनी दिला.
ना मलवलो ताका शिफ्ट गेला म्हणपाक आयडी.
त्याप्रमाणे आम्ही आगशी police स्थानकात पोहोचलो.
तशें आमी कितें केलें, आतां आमी जीएमसी आतां जीएमसीसून तो वॉर्डा गेलो म्हणटकीर आतां कितें करतले, म्हाजो पेशंट वॉर्डा आसलो, सांगलें आयडीन सगळें मातसो इन्फॉर्म कर
तेव्हा तिथल्या हवालदारानं तक्रार घेण्यास नकार दिला. तुम्ही रुग्णाला जिथं शेवटचं पाहिलं होतं त्याच police हद्दीत जाऊन तक्रार द्या असं त्यानं आम्हाला सांगितलं.
हातून आहा आयडीन हाडला जाल्यार
खरं तर GMCतून रुग्ण हरवला होता, त्यामुळं आगशी police स्थानकातच तक्रार घ्यायला हवी होती, पण हवालदार ऐकायलाच तयार नव्हता.
वॉर्डान आमी तो PRO विचारलें कितें करपाचें आतां, पेशंट आयडीन आमचो पावोंक ना, आमी कितें करूं, आमकां म्हणलें फुटेज बी दाखयता तो कसो गेला, आमकां फक्त इतले डिटेल्स दिया तुमी की गाडी एम्बुलन्सीन ताका तुमी व्हेलो काय सेल्फ धाडलो, ताका सेल्फ वता
आगशीतून 40 किलोमीटर अंतरावर आम्ही मार्दोळ police स्थानकात गेलो. तेव्हा तिथल्या हवालदारानं तक्रार घेण्यास नकार दिला. कारण GMCतून रुग्ण हरवला तर तिथल्याच police स्थानकात तक्रार नोंदवली पाहिजे असं सांगून त्यानं पुन्हा आगशी police स्थानकात पाठवलं.
पांय कुसला, ताका 200-300 चिरे पडलेले पांयाक आनी तो चलोन वचूंक शकना पेशंट. आमकां डिटेल्स कांय ना, तुमी एक काम करा, आमी कितें करपाचें आमकां खबर ना मार्दोळे खंय police स्टेशन लागता.
दुसऱ्या दिवशी आगशी police स्थानकात पोहोचल्यावर तिथं आणखी एक हवालदार भेटला. त्यानं रुग्णाची माहिती काढली तेव्हा रुग्ण मडगावच्या हॉस्पिसिओ रुग्णालयात असल्याचं समोर आलं.
तेन्ना तो सांगता की म्हाजो पेशंट बी सोदता पळय त्या हॉस्पिसियोन एडमीट केला. हॉस्पिसियो म्हणटकीर म्हाका एकूच कितें हें आसा की जीएमसीनसून ताका आयडीन रिफर केल्लो तो पेशंट हॉस्पिसियोन कसो पावलो,
आम्ही तसेच मडगावला गेलो. तिथं वॉर्डमध्ये आमचा रुग्ण सापडला. आम्ही वॉर्डमधील नर्सकडे चौकशी केली. या रुग्णाला फोंडा सरकारी इस्पितळात पाठवण्यात आलं होतं, मग हा मडगावला कसा पोहोचला असा प्रश्न नर्सला विचारला, पण तिला काहीही माहीत नव्हतं.
कित्याक 31 पेशंटाची एंट्री थंय दाखयता, आयडीन दाखयता आनी एक पेशंटाची हॉस्पिसियोन. बरें, हांव जेन्ना आमकां जेन्ना गजाल कळ्ळी हॉस्पिसियोन पावला म्हणून, बरें ओके बरी गजाल, पेशंट आपलो गावलो, आमकां बरें दिसलें.
जेव्हा पेशंट ॲडमिट झाला तेव्हा दुसऱ्या नर्स शिफ्टमध्ये होत्या असं तिनं सांगितलं.
आमी तशीच हॉस्पिसियोन येयली, हांवें वॉर्डान चवकशी सगळी काम केली पेन हांव कॅज्युलिटीन येयला म्हाका लेट जाल्लो, म्हाका कॅज्युलिटीन येयली मातसो वॉर्डान चला म्हणपाक लागलो.
तसंच रुग्णाला कॅज्युअल्टी विभागातून वॉर्डमध्ये पाठवण्यात आलंय, त्याची नोंद कॅज्युअल्टीमध्ये असेल, तिथे जाऊन चौकशी करा असा सल्ला तिनं दिला.
बरें, वॉर्डान चला डायरेक्ट सर्जरी वॉर्डान गेले, पेशंट म्हाका गावलो.
त्याप्रमाणे आम्ही कॅज्युअल्टीमध्ये जाऊन चौकशी केली तर तिथं उपस्थित कुणालाच त्या रुग्णाविषयी नीट माहिती नसल्याचं आढळून आलं.
पेशंटाक हांवें विचारलें कसो येयला कितें, आपल्याक गावलो, अमकी कोण येवंक ना हें म्हाका तो वळखालो बी. आनी म्हणलें मामा कसो आहा, अशें तेजी हांवें खबर घेतली, तूं कसो ना, आपल्याक भूक लागल्या म्हणलें, आपल्याक खावपाक हाडून दिलें.
तो GMCतून 30 किलोमीटर लांब मडगावच्या इस्पितळात कसा पोहोचला, त्याच्यासोबत कोण होतं याची कसलीच नोंद कॅज्युअल्टीमध्ये नव्हती.
बरें, उदक नासलें, कांय नासलें, कांय नासलें. पयलीं ताका कितें खावपाक उदक आमी सगळें कितें जाय तें आमी दिलें.
इतकंच नव्हे तर कायद्यानं मेडिको लीगल केस म्हणून नोंद करणं अपेक्षित होतं.
मागीर जालो तूं इतलेंच राव राव आं, हांव म्हणलें डॉक्टरा कडेन वयता, सिस्टर कडेन उलयता आनी येता. हांव सिस्टरीक येवन मेळ्ळें. सिस्टर म्हाका कितें म्हणटा, सिस्टर म्हणटा तसो रोहिदास नायक पेशंट येयला पळय तो कसो गेला, आमकां म्हणपाक कॅज्युलिटीनसून पेशंट हाडटा, आमच्या कडेन डिटेल्स कांय ना.
कॅज्युअल्टीमध्ये कायदा का मोडण्यात आला हे समजू शकलं नाही. शेवटी आम्ही 100 या क्रमांकावर फोन करून पोलिसांना याची माहिती दिली.
ना मॅडम म्हणलें म्हाका फक्त एक रिक्वेस्ट आसा की तो पेपर आसा पळय तेजो, तेजेर म्हटलें कितें ती डिटेल्स आसतली न्हू, तेणी कितें बरयल्लें.
कॅज्युअल्टीमधून कसलीच माहिती मिळत नाही. गोमेकोतून फोंड्याच्या सरकारी रुग्णालयात पाठवलेला रुग्ण मडगावच्या सरकारी रुग्णालयात कसा पोहोचला याचा तपास करून आम्हाला माहिती द्यावी अशी विनंती आम्ही त्यांना केली.
रोहिदास नायक, आवयचें नांव बापायचें नांव तेणें मेन्शन केलें, तो आमकां रिलेशन्स कोण ना. म्हणटकीर आतां आमी सिस्टर कशें कितें, ती सिस्टर म्हाका कितें सांगता, आतां तो पेशंट जो येयला तेका रिलेटीव कोण ना, तो ऑलरेडी डिस्चार्ज म्हणपाक लागलो, डिस्चार्ज म्हणजे तूं व्हरोंक शकता.
माझी आरोग्यमंत्र्यांनाही विनंती आहे की त्यांनी या प्रकरणात लक्ष घालून काय घडलं याचा खुलासा करावा.
कोण तेगेले? हांवें म्हटलें हांव कोण ना, हांव म्हटलें हे पेशंट भायले जे तेजे रिलेटीव कोण तूं वळखीचे हांव.
तसंच पोलिसांच्या वर्तनाचीही दखल घ्यावी, कारण GMC आणि हॉस्पिसिओच्या कॅज्युअल्टी विभागातून रुग्णाच्या नातेवाईकांना कसलीच माहिती नीट दिली जात नाही.
हांव म्हाका म्हटलें चवकशी करपाक लायिल्ली म्हणून हांव थंय पावलेली म्हटलें. एक्चुली तेजी भाची येयलेली, पूण तो म्हटलें तेका पळोवन म्हटलें
उर्मट भाशेत उत्तरं दिली जातात.
घरा कडेन या अशें म्हटलें. म्हण ताका म्हटलें मातशें तूं भायर राव, मागीर हांव उलयता म्हटलें.
रुग्ण आणि त्याच्या नातेवाईकाने अशा वेळी काय करावं?
इतलें सगळें जालें आनी आमी थंयच्यान गेले.
आम्ही 6 दिवस पेशंटला शोधत होतो.
हांव म्हाजें आनी हेजें डिस्कशन जालें तेजें की अरे बाबा अशें अशें म्हणटा तो ऑलरेडी डिस्चार्ज, ताका व्हरपाचो, आतां आमी ताका आयडीन हाडले काय हाडना, तो कसो हाडटले?
हा प्रकार अत्यंत गंभीर आहे. आरोग्यमंत्र्यांनी यात त्वरित लक्ष घालून रुग्णाच्या नातेवाईकांना न्याय द्यावा.
बरें, पूण हांव एक हेल्थ मिनिस्टरा कडेन मागता की जे पळय हॉस्पिटलान जें कितें जालां पळय की तेका पेशंटाक कोण रिलेटीव कोण नासतना तेज्या पांयाक येदो व्हडलो घावो आसता, चलत नासतना तेका GMCनसून एम्बुलन्स दिली काय ताका सेल्फ धाडलो, तें आमचे कडेन आजून मेरेन इन्फॉर्मेशन ना. आनी आमी 5-6 दीस जाले पेशंटाक सोदता. आगशे police स्टेशनान जर येवंक नासलेले जाल्यार आमी आयज ताका सोदूंक पावची नासली. हें म्हाका तर बरें दिसोंक ना. तेन्ना हे हेल्थ मिनिस्टराकूय गजाली कळपाक जाय. हॉस्पिसियो हॉस्पिटल हें पेशंट आजुनूय आसा हांगा. 100आक कॉल केलो, पुलिसांक आपयले, police येयले म्हाका. हांवें म्हटलें तर तुका कितें जाय? म्हाका म्हटलें हांगा इन्फॉर्म केल्लें जाय की तुमी पुलिसांक कित्याक आमकां ते कॅज्युलिटी सारकें सांगनासले, डॉक्टर डिटेल्स दिना जाले कित्याक आमी ते दिसा पेशंट, आमी ते दिसा ड्युटेक नासले, ते दिसा ड्युटेक कोण आसले आमकां खबर ना, आमी बिजी म्हणपाक. ओके चल, डॉक्टर सिस्टर बिजी आसता. जेन्ना हांवें 100आक कॉल करून जेन्ना police येयले तेन्ना पुलिसांनी कितें सांगलें, पुलिसांक सांगलें तर तुका कितें जाय? म्हाका फक्त इतलें जाय, पेशंट 1 तारखेक पळय जेन्ना हॉस्पिसियोन हाडलो तेका कोणी हाडलो, कसो हाडलो, सेल्फ येयलो, कितें येयलो, बरें कोणी हाडलो तें जाय म्हाका. आनी एक जाय तेका की तेका हांगा हाडलो जाल्यार MLC case कित्याक जावना, म्हजो प्रश्न हो आसा.
आता यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.